आदेश. खरा गुरु त्याच्या चुकांमधून शिकतो आणि आपल्या शिष्याने केलेल्या चुका त्याने करू नये अशी इच्छा असते. गुरु शिष्याच्या उणिवा दूर करून त्याच्या क्षमता वाढवतात, हे शिष्याने समजून घ्यावे. या संदर्भात एक लोककथा प्रचलित आहे. प्राचीन काळी गुरु आणि त्याचे शिष्य मिळून पुतळे, मूर्ती बनवायचे. मूर्ती विकून तो आपला उदरनिर्वाह करत होते. गुरु शिष्य शिष्य खूप चांगली शिल्पे, मूर्ती बनवू लागला आणि त्याच्या शिल्पासाठी अधिक पैसे मिळू लागला. गुरुला मूर्ती मूर्तींना फारशी किंमत मिळत नव्हती. आपण गुरुपेक्षा श्रेष्ठ शिल्पकार झालो आहोत असे शिष्याला वाटू लागले. त्याचा अभिमान वाटू लागला. गुरु त्याला रोज सांगायचे की बेटा, मेहनत आणि स्वच्छतेने काम कर. तुमच्या मूर्तीमध्ये अजूनही कमतरता आहे. गुरूंकडून त्याच्या कार्य टी कार्याची टीका ऐकून शिष्याला वाटले की गुरुजींच्या मूर्ती माझ्यापेक्षा कमी किमतीच्या विकल्या गेल्या आहे. कदाचित त्यांच्यामुळे गुरूंना माझा हेवा वाटला. काही दिवस गुरूंनी त्याला सतत चांगले काम करण्याचा सल्ला दिल्यावर एके दिवशी शिष्याला राग आला. शिष्याने गुरूंना म्हणाला, गुरुजी, मी तुमच्यापेक्षा चांगल्या मूर्त्या बनवतो, त्यामुळे माझ्या मूर्तीला जास्त भाव विकल्या जातात. तरीही तुम्ही मला त्या सुधारण्यास सांगता. गुरूंना समजले की शिष्य अहंकार गर्विष्ठ झाला. गुरु शांतपणे म्हणाले, बेटा, मी तुझ्या वयाचा होतो तेव्हा माझ्या मूर्त्याही माझ्या गुरूंच्या मूर्तीपेक्षा जास्त किमतीच्या विकल्या गेल्या होत्या. एक दिवशी तुझ्याप्रमाणे मीही माझ्या गुरूंना असेच बोललो होतो. त्या दिवसापासून गुरूंनी मला सल्ला देणे बंदच केले. माझी दक्ष शक माझी क्षमता सुधारली सुधा सुधारू शकली नाही. माझ्यासोबत जे घडले तेच तुझ्या बाबतीत घडावे असे मला वाटत नाही. याचा बोध होतो की गुरूंचे हे शब्द ऐकून शिष्याला आपली चूक कळाली. त्यांनी माफी मागितली. त्यानंतर गुरूंच्या प्रत्येक आदेशाचे पालन केले आणि हळूहळू त्याला हळूहळू त्यांना त्याच्या कलेमुळे दूरदूरपर्यंत प्रसिद्धी मिळू लागली. आदेश. अलख निरंजन.